नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळत आहे की ऋषी, राधिका, नायशा आणि कमळी छानपैकी डान्स करत असतात, सेलिब्रेट करत असतात आणि एन्जॉय करत असतात. तेवढ्यात तिथे नयनतारा आणि रोहित येतात. नयनतारा कमळीला तिथे बघते आणि तिचा संतापाचा पारा चढतो. ती म्युझिक वगैरे बंद करते, नायशाला तिथून जायला सांगते आणि रूमचा दरवाजा बंद करते आणि कमळीला ती आता चांगलंच सुनावत असते. खरं तर तिचा खूप मोठा अपमानच करत असते असं म्हणायला हरकत नाही. आता नयनतारा म्हणत असते, कमळी मला माहिती आहे तुझ्यासारख्या मुली इथे काय करायला येतात ते आणि चांगलं चाललंय तुझं. तेवढ्यात आता कमळी म्हणते, माझं काय चाललंय? नयनतारा म्हणते, अगं हेच श्रीमंताचं घर बघायचं, तिथे घुसायचं, तिथल्या एखाद्या छान छोट्याशा मुलीला डान्स शिकवण्याच्या निमित्ताने आणि मग घरातल्यांना लुटायचं. हेच जमतं ना तुझ्यासारख्या चांगल्या मुलींना, गावच्या मुलींना. तू काय म्हणाली होती त्या दिवशी, आमच्या गावाकडच्या लोकांना बोलायचं नाही, गरीब लोकांची चेष्टा करायची नाही, आम्हाला सुद्धा तुमच्या एवढाच स्वाभिमान असतो. मग आता कुठे गेला तुझा स्वाभिमान? कमळी म्हणते, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, इथे मी माझं काम करायला येते, नायशाला डान्स शिकवायला येते आणि त्याचा मला मोबदला सुद्धा मिळतो. आता नयनतारा म्हणते, अच्छा मोबदला मिळतो का तुला? किती मोबदला मिळतो तुला? किती फीस घेते तू आमच्या नायशाला डान्स शिकवण्यासाठी, सांग ना. तेवढ्यात राधिका म्हणते 30,000. आता नयनतारा म्हणते, अच्छा 30,000 म्हणजे एवढासा डान्स शिकवण्यासाठी तू 30,000 रुपये घेते? अगं तू बाहेर विचारलंय का मार्केटमध्ये की असा डान्स शिकवल्यानंतर किती फीस घेतात ते? एवढ्याशा लहानशा मुलीला एवढे डान्स शिकवण्यासाठी एवढे मोठे पैसे घेताना तुला लाज नाही वाटत? तेवढ्यात कमळी म्हणते, मॅडम तुम्ही काय बोलताय, कसली लाज काढताय माझी? अहो मला नाही वाटत याच्यामध्ये काहीतरी लाज वाटण्यासारखं आहे, मी माझं काम करते फक्त. नयनतारा म्हणते, हो का, मग तू बाहेर विचारलंस का की ह्या कामाची किती फीस घेतात ते? कमळी म्हणते, नाही विचारलं मी. नयनतारा म्हणते, कशी विचारणार तू, कारण तुला तर जास्त पैसे ओरबडायचे होते, याच्यापेक्षा जास्त पैसे जरी तू मागितले असते तरी आमच्या घरातल्याने तुला दिलेच असते ना, तुला माहिती होती ही गोष्ट आणि म्हणूनच तू 30,000 रुपये चार्ज केले नाही का? आता कमळी म्हणते, हे बघा मी कोणाकडे पैसे मागितले नाहीये, मला ऋषी सरांनी 30,000 रुपये दिले आणि म्हणून मी ते घेतले. तेवढ्यात आता नयनतारा म्हणते, तो देईल ग, पण तुला कळत नाही का, तुला तर आमच्या घरातल्यांना लुटायचंच आहे, आमच्या घरात काय पैशाचं झाड नाहीये आणि मला माहिती आहे तुझ्यासारख्या मुली काय करतात ते. आता कमळीसुद्धा खूपच बोलत असते आणि ती म्हणत असते, मॅडम तुम्ही जरा जास्तच बोलताय आणि मी तसं म्हटलं होतं त्या दिवशी तसंच आहे, मला स्वाभिमान आहे, आम्ही गरीब जरी असलो ना तरी तुमच्या इतकाच स्वाभिमान आहे, हे मी त्या दिवशी बोलले होते आणि आजसुद्धा बोलते मी. इथे मी फक्त माझं काम करायला आले, बाकी मला कशाशी काही घेणं देणं नाहीये, तुम्ही खूप चुकीचा अर्थ काढताय या सगळ्यांचा. नयनतारा म्हणते, मग तू मला न कळत इथे कशी काय येते, मला का विचारलं नाही तू, माझी परवानगी का घेतली नाही? आणि राधिका नायशाला डान्स टीचर लावण्याआधी तू मला का विचारलं नाही? अगं तिने काय खायचं, कुठल्या शाळेत शिकायचं, हे सगळे निर्णय मी घेते. इनफॅक्ट या घरात कोणी काय कुठे करायचं हे सगळे निर्णय माझे असतात, मग हा निर्णय तुम्ही परस्पर कसा घेतला? आता कमळी म्हणते, काय तुम्हाला या सगळ्यातलं काहीच माहिती नव्हतं? नयनतारा म्हणते, अच्छा म्हणजे तू आता इतका भोळेपणाचा आवडणार आहेस की तुला यातलं काहीही माहिती नाही असं दाखवतेस का? कमळी म्हणते, हे बघा मॅडम मला माहिती नव्हतं की तुम्हाला याच्यातलं काहीच माहिती नाही आहे ते. नयनतारा म्हणते, काय गं त्या दिवशी तू आमच्या घरी जेवायला आली होतीस, तुला विचारलं होतं ना मी त्या दिवशी की तू काय काय करतेस, कसा तुझा वेळ घालवते, तेव्हा तू मला ही गोष्ट सांगितलीच नाही. तुझ्या दिनचर्येतल्या सगळ्या गोष्टी तू मला सांगितल्या, फक्त ही एक गोष्ट सांगितली नाही की तू आमच्या नायशाला डान्स शिकवायला येते.
तेव्हाच तू सांगू शकली असती, पण नाही, तुला माझ्यापासून लपवाछपवी करायची होती. तुला माहिती जर मला कळालं तर मी तुला इथे येऊच देणार नाही आणि तुझं आमच्या इथे येणं बंद होईल आणि म्हणूनच तू मला ती गोष्ट सांगितली नाही. कमळी म्हणते, हे बघा मॅडम, याच्यातलं मला खरंच काही माहिती नाही आहे आणि मी अजूनही सांगते की तुम्हाला ह्याच्यातलं माहिती नव्हतं, हे गोष्ट मला माहिती नव्हती. आता ऋषीमध्ये येतो आणि तो म्हणतो, मॉम, कमळी खरं बोलते, तिला याच्यातली कल्पनाच नव्हती, आम्ही खरं तर तुझ्यापासून हे सगळं काही लपवलेलं आहे. आता नयनतारा म्हणते, तू शांत बस, हिची वकिली करणं ना तू बंद कर, नेहमीच हिची वकिली करत आलाय तू, म्हणजे ही मुलगी कोण लागते रे तुझी, आज कळूच दे मला. आणि ती ऋषीवर सुद्धा चांगलीच संतापलेली असते. नयनतारा म्हणते, हे बघ कमळी, तू जशी दिसते ना तशी अजिबातच नाहीये, माझा अंदाज खरा ठरतोय. तुला खरं तर ना माझ्या घरात घुसायचं होतं, माझ्या मुलासोबत मैत्री करायची होती आणि म्हणूनच तू नायशाचं बहाणा काढून इथे आलीस आणि माझ्या मुलासोबत सुद्धा तू आता मैत्रीचं नाटक करते आणि जेणेकरून तुला इथून पैसे उकळता येईल, त्याच्यासोबत राहता येईल ना, म्हणून ती इथे आली. आता कमळी खूप संतापते आणि ती म्हणते, मॅडम असं काहीही नाहीये, मला खरं तर ना इथे येण्यासाठी कुठलाही बहाणा शोधायचा नव्हता. ऋषी सर हे पहिल्यापासून माझे मित्र आहेत आणि नायशाला माझा डान्स आवडला म्हणून तिने माझ्यासोबत डान्स करायचं ठरवलं, नाहीतर मी इथे आलेच नसते. मला जर माहिती असतं ना की असं सगळं होणार आहे, मी तेव्हाच माझं पाऊल मागे घेतलं असतं. आणि आता कमळीसुद्धा तिला चांगलंच बोलत असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.